नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्ही म्हणता की केशव दादा पहिल्यांदाच हसायला लागलाय. तर हसायचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, हिने काय नियोजन केलंय बघितलं का? आताच्या आता तुम्हाला सांगतो भांग पाडत होते, भांग पाडता पाडता त्यांनी एवढ्या झटपटीत तुम्हाला सांगतो मागे खेकडा लावलाय, बघितलं का? हा हा? ते आणि काय म्हणती मला व्हिडिओत ना काय घेऊ, मला माणसं म्हणते बाया म्हणते न्या की अं, अं, रातचं विचारते म्हणून,
अहो, इसकटलं होतं. अहो इसकटलं होतं हो जरा.
भांग पाडते म्हणून. काय खाल्लंय?
माणसाला काय अर्थ.
तोंड पुस. खाल्लं तरी तोंड पुसायचं कळा नाही.
ओ ग बसा.
काय ग बसा, सगळं तोंडाला भरलंय इथं बघ काय लागलंय या.
नाही भरलं ग, नाटक करणार. काय तर लागलंय का?
काय ते लागलंय का म्हणजे पिलो काय खातो या?
पापड.
आणि आज काय होतं?
आ किती?
आकिती. अं, तर कोणाकोणाच्या घरी आकिती असते ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. अं, अक्षय काय?
तृतीया.
अक्षय तृतीया, अक्षय तृतीया. तर अं, मित्रांनो विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, दादासाहेब आलेत आमचं बाथरूमवरनं. <laughs> तुम्ही म्हणसाल काय दुसरं काय आहे का नाही, काय सगळं ना दादाच्या मागे तेवढंच आहे, नुसतं झोपायचं, खायचं, प्यायचं, बाथरूम, बस. विषय बाकीचा सगळा समाप्त झालेला आहे. आणि इकडं तुम्हाला आता विषय तुम्हाला धावतो. ए ठीक माझा हंग. आणि इकडं बघितलं का, हे बहुलं भरून तुम्हाला सांगतो हे केलं, कुरवड्या तळल्या होत्या, कुरवड्या अख्खं बहुलं तुम्हाला सांगतो गायब केलंय आताच्या आता. इथं छोकोली खात बसली पिल्या. ए पिल्या सर सर दादा आल्या, दादाला दोन चार शब्द बोलायचे. तिकडे ये कोमल, चल
इथं बसू.
बसा बसा मग हिथं हिथंच बसा, हिथंच बसा इकडे की.
आली गे.
आता दादा संग दोन चार शब्द आपण बोलणार आहे. तोंड पुसा, तोंड पुसा. ए चप्पल तिकडे ठेव पुढ, चप्पल तिकडे न्याचा पिल्या.
उचलते गे.
हा निघलंय ती.
हा निघलंय निघलंय. काय असं दादाकडं तुमचं?
काय बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
हा जेवण करत नाही?
चांगलं आहे. जेवतो की.
हा
जेवतो की.
कवा?
सकाळनं जास्त खातो, संध्याकाळी नाही जात एवढं.
हा आणि ते अं, आपलं हे आलं या, ते सिटीचं लगीन आलंय, सिट्याचं.
हा. कुणाचं?
सिट्या सिट्या
सीता कोणचं?
City city.
ताईची पोरगी म्हणा की माझी करताय.
आपलं जनते जीवन.
हा चौदा तारखेला लगीन आहे.
हा. हा.
शर्ट शिवला का?
हा, पैसे दे की.
किती?
दोनशे.
दोनशे रुपये वय.
हं.
सोमवारी.
सोमवारी देतो की.
बर.
शर्ट शिवला का नाही पण?
मी नाही गेलो कोणा.
मग ती तारीख सांगा की त्यांना.
सांगितली तारीख.
होय. आणि काय होतंय आता?
अवसान नाही अंगात आणि काय
नाही लागल बाबा काठी रे.
अंगात अवसान नाही.
गळातल्यात बघितलं का आता दादा काय राहिलं नाही. काय मस्ताक फेक
तुझ्या हाड कधी.
हाडकं दिसते ती. काय करायचं मग आता?
काय करायचं?
दा दादा मोबाईल मध्ये बघतात.
कोणाला?
काय?
कोमल आहे.
कोमल.
हा ए खाली बस पोरा. हा काय म्हणताय मग?
हा.
खाली बसे.
लग्नाला यायचं.
कशाचं जाऊ की.
हा
जाऊ की.
ए पोरा तुलाच बघायचंय काय?
पिला खाली वास की दिसत नाही.
तुलाच हा पटका नाही दिला तुमच्या पशी असेल की.
पटका दिलाय का? पटका हाय की माझ्या.
आईपशी बस, आईपशी बस,
इथे या.
आयु.
आईपशी जा, आईपशी जा.
इथे या, दिसतंय इथनं.
काय नको रे नाटकी करू, काय झालं नाही तुला शानपणा करायला.
तिचं बोट चढवलं.
मग चालतंय, झोपा मग, झोपा.
हां.
अरे पोरग एक
आणि सकाळचं जरा थोडं फिरून फिरायचं, टपरीपाशी बसायचं. तुम्ही आंघोळ केली की झोपताया,
झोपतात लगेच.
मग ती नाही पटत मला.
नाही पटत पण समजा अंगात अवसान नसल्यामुळं पडतो.
आवो मग इथपर्यंत जावा की तुम्ही, डांबरीपर्यंत जायचं, टपरीपाशी बसायचं थोड्या वेळ उन्हाला, किंवा तुम्हाला सांगतो हे करायचं.
आज झोप झाली
कवा?
सकाळी.
हा
सकाळी.
किती वाजता उठलं?
<laughs> कोमलला माहिती की.
हसते ते दादा.
किती वाजता उठलं? सकाळी तर झोपलंच दादा, आंघोळ फिंगोळ केली आणि झोपल्या ते.
अहो सात वाजाय झालते, आंघोळ ही चहा पाणी झालत. जे झोपलं ते साडेआठ नऊ वाजता तरी एक झोप झाली. आणि झोपेत न उठलं आणि ते जेवायला.
काय शाबाश.
ते भेट तिकडे.
ही काय इथं? चला तर मित्रांनो, विषय म्हणजे आता तुम्हाला सांगतो सगळे व्यवस्थित आहे, काय सध्या अडचण नाही. का बाबा दादा येड्यावणी करतात आहे, त्या गोष्टीला तुम्हाला सांगतो हे करायला लागतंय.
इकडे
काय होतंय तिथे?
दीदीच्या तोंडावर भेटले लागतात दादा.
सर सर पिल्या चल ग कोमल
कुठं?
इकडे. आणि विषय मित्रांनो तुम्हाला सांगतो, आता आम्ही हा बघा इथं ज्वारी आणली या, बघितलं का? हा बघा इथं ज्वारी तुम्हाला सांगतो दोन ठिकी ज्वारी आणली. म्हणजे दोन ठिकी म्हणजे किती क्विंटल आहे ही?
त्यांच्या वर आहे.
एक क्विंटल म्हणजे दीड क्विंटल आहे, दीड क्विंटल. एक जवळजवळ ही सहासष्ट किलोचं एक ठिक आहे आणि पासष्ट किलोचं एक ठिक आहे. आणि इकडं तुम्हाला सांगतो गव्हाचे तीन ठिके आणले ते. गव्हाचं किती आहे?
गव्हाचं साडेसहा.
हा का इथं एक ठेक गव्हाचं आहे आणि इथं दोन ठिकी असं तुम्हाला सांगतो घेऊन ठेवलं या. आता विषय तुम्हाला सांगतो, कोमलने माझ्या मागं लय ताप दिलाय मला डोक्याला. इकडे तुला सांगतो जरा हम्म?
हो काय ताप दिलाय कुठं?
का ताप दिलाय म्हणजे तुला सांगतो, ही असंच असतं कपाट हे उघड. हा
तुझ्या माग चलती वय, कशी चलती,
ह्याला ह्याला पिसळव जरा, पिसळव
कशी चलती?
त्याला पिसळव
मग तुझ्या माग चालायला लागली. तो
सरपिल्या.
तो आली तो बघ
चल ह्याच्या माग, ह्याच्या माग चल चल चल. आणि कोमलला कमेंट आली या कोमल एक गाणं म्हणा म्हणतात गाणं.
काय आली
इकडे कर की तोंड तिकडे कुठे.
इथं माझ्या मागं येऊन बसलाय.
आंबाबाईचं गाणं म्हणा म्हणते ती.
म्हणून
सर्वजण मित्रांनो खूप छान कमेंट करताय आणि अशाच तुमच्या कमेंट राहून द्या, भरभरून प्रेम राहून द्या आमच्यावरती. व्हिडिओ आमचं चांगलं चलून द्या.
लय मजा आली तिकडे चालत. आता ही बी चालली बाई. आता तिकडे का छोटा छोटा
अगं पोराला पिसळावते ती घेण्या देण्याचं लागा काय खरं नाही गेले. गाणं कोणचं म्हणते मग सांग,
उद्याच्याला म्हणणार आहे आता कुठं
पण कोणचं म्हणते?
देवीच.
बर चालतंय. पोरांना आता उन्हाळ्याची सुट्टी लागली या. आता उन्हाळ्याच्या सुट्टीचं नियोजन तुम्हाला सांगतो मस्तपैकी हितच.
मला वाटलं कुठे लावायचं म्हणताय काय की.
काय
अगं बाय बाय बाय,
तुला बेळगावला शाळेला जायचंय काय? हा
अयो कसलं रुतलं काय बाया.
जाते का, जाते का शाळेला बेळगावला? रट खाय जाते का सर?
बोलावं लागल.
हा दीदीला टाकू तिकडे शाळेला, दीदीला टाकू. आणि कोण
अरे बाबा काय लावलंय?
लय मस्ती आली रे तुला, होय लय मस्ती आली रे.
चले चल.
लाग नाही डोक्याला लाग नाही पोरी नको बसा आता, बाद झालं ते गाणं सरा. तर असून द्या मित्रांनो, चला मस्तपैकी व्हिडिओ झाला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट आपल्याला भरपूर पाहिजेत आणि असंच प्रेम राहू द्या तुमचं. तर बाय.